आदरणीय <clears throat> Gadkari साहेब, हे आपला हा रस्ता आहे औरंगाबाद किंवा संभाजीनगर ते नगर जाणारा, पूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याला जोडला जातो आणि या रस्त्याची अशी अवस्था आहे. सर्व लोक खरं तर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने या देशाच्या विकासासाठी टॅक्सच्या रूपाने, सेवेच्या रूपाने किंवा अन्य मार्गाने आपल्याला सहकार्य करत असतात. आणि सरकार म्हणून आपण ज्यावेळेस अशा पद्धतीचे रस्ते यांना देतोय, त्यावेळेस निश्चितचपणे सरकारच्या विरोधात एक सरकार लोकांच्या मनात हे नाराजीची भावना तर आलेलीच आहे, परंतु नाराजी व्यक्त करून करून पण लोक थकलेले आहेत. किती नाराजी व्यक्त करायची याला पण सीमा असते. लोक रस्ता आंदोलन पण केलेलं आहे एक महिन्यापूर्वी, पण खडी येऊन पडलेली आहे. ते खडीचा अजून कुठंतरी थातुरमातुर डागडुजी चालू आहे. मला असं वाटतं आपल्या कार्यकुशल ह्या नेतृत्वामध्ये आणि आपल्याला एक मोठी संधी आहे की ह्या रस्त्याचं हे करून लोकांचा आशीर्वाद आपण घ्यावे.